नमस्कार, कुक विथ निशूमध्ये मी निशू तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण चमचमीत आणि झणझणीत अशी गावरान चिकनची रेसिपी बघणार आहोत. आणि आज आपण gavran chicken कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे अगदी झटपट अशी आपली रेसिपी होणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण वाटणाची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी इथे दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेत, ते आपण अर्धा पळी तेल घालून त्यामध्ये छान तळून घेऊया. कांदा आपल्याला छान तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा जितका आपण छान परतून घेऊ तितकी त्या भाजीची चव वाढते. कांदा जर का आपण व्यवस्थित तळून घेतला नाही तर भाजीला गोडसर चव येते, त्यामुळे कांदा छान परतून घ्यायचा आहे. आता कांदा छान परतून झाला आहे तो आपण काढून घेऊया. आता कुकरमध्ये जे शिल्लक तेल आहे त्यामध्येच आपण पाव वाटी खोबरं बारीक चिरून त्याला अशा पद्धतीने गोल्डन ब्राऊन करून घेऊया. खोबरं तुम्ही सुकं देखील भाजून घेऊ शकता. खोबरं देखील छान भाजून झाले, आता आपण ते काढून घेऊया. कांदा आणि खोबरं आपल्याला पूर्णतः थंड झाल्यानंतरच वाटून घ्यायचं आहे. आपण इथे भांड्यांचा जास्त पसारा करणार नाही आहोत, त्यामुळे मी ज्या कुकरमध्ये चिकन बनवायचे त्याच कुकरमध्ये कांदा आणि खोबरं भाजून घेतले. आता आपण हे जे तेल आहे त्यामध्येच आणखीन एक ते दीड पळी इतकं तेल घालून घेणार आहोत. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम करून झालं आहे. आता आपण त्यामध्ये तीन ते चार लवंग, चार ते पाच काळी मिरी, एक ते दोन दालचिनीचे तुकडे, दोन तमालपत्र आणि सात ते आठ पाकळ्या ठेचलेला लसूण हे सर्व आपण तेलावर छान परतून घेऊया. आता साधारणतः एक मिनिटासाठी तरी आपण ही लो टू मीडियम फ्लेमवर छान परतून घेणार आहोत. आता आपण टोमॅटोची प्युरी घालून घेऊया. इथे मी साधारणतः दोन मध्यम आकाराची टोमॅटो वापरली आहेत. टोमॅटोची प्युरी आपल्याला तेलामध्ये दोन ते तीन मिनिटासाठी छान परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बाजूने तेल सुटायला लागलं की समजायचं की प्युरी आपली शिजत आली आहे. आता आपण त्यामध्ये वाटण घालून घेऊया. इथे मी आलं, लसूण आणि कोथिंबीरचं फ्रेश वाटण करून घेतले, ते मी इथे एक मोठी चमची इतकं घालते. तसंच आपण जे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण करून घेतले ते देखील मी आता इथे घालणार आहे. आता आपण ह्यामध्ये सुके मसाले घालून घेऊ. इथे मी दोन चमची काश्मीरी लाल मिरची पावडर घातले, तसेच दीड चमची घरगुती मसाला, एक चमची धणे पावडर आणि अर्धी चमची हळद. इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडरचा जास्त वापर केला आहे कारण त्याने रस्स्याला छान कलर येतो आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच अर्धी चमची चिकन मसाला, इथे तुम्ही कोणताही गरम मसाला देखील घालू शकता. आता आपण हे सर्व मसाले आणि वाटण चार ते पाच मिनिटासाठी मीडियम टू लो फ्लेमवर परतून घेणार आहोत. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊया जेणेकरून हे तळाला लागणार नाही.
मसाला छान परतून झाला आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये gavran chicken घालून घेऊया. gavran chicken कडक असल्यामुळे तो शिजायला वेळ लागतो, त्यामुळे मी आज हे कुकरमध्ये बनवते. परंतु जर का तुम्हाला कुकरमध्ये शिजवायचं नसेल तर तुम्ही पातेल्यामध्ये देखील ते शिजवून घेऊ शकता, परंतु तसं शिजायला त्याला पस्तीस ते चाळीस मिनटं तरी नक्की लागतात. ती रेसिपी देखील मी ह्या आधी अपलोड केलेली आहे, तुम्ही ती चेक करू शकता. आता आपण चिकनमध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. आपण हे चिकन असंच आता थोड्या वेळासाठी वाफेवर शिजू देणार आहोत. आता आपण ह्यावर झाकण ठेवून त्यामध्ये पाणी घालून घेऊयात. त्यामुळे चिकन छान वाफेवर देखील शिजलं जाईल आणि आपल्याला ह्या पाण्याचा नंतर वापर देखील करता येईल. आपण हे चिकन दहा मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर वाफेवर शिजवून घेतले. तुम्ही तिथे बघू शकता पाणी घातलेलं नाही आहे तरीसुद्धा ह्याला थोडंसं पाणी सुटलं आहे. कोणतीही भाजी कुकरमध्ये बनवताना आधी ती अशा प्रकारे मसाल्यांमध्ये आणि वाटणामध्ये शिजवून घेतली, थोडीशी जरी त्याला वाफ काढून घेतली तरीसुद्धा त्याच्यातले जे मसाल्याचे फ्लेवर्स असतात ते त्या भाजीमध्ये छान उतरतात. त्यामुळे पाच ते दहा मिनिटासाठी तरी तुम्ही अशा पद्धतीने भाजी वाफेवर शिजवून घ्या. आता आपण जे प्लेटवर गरम पाणी करून घेतले ते ह्यामध्ये घालून घेऊ, जेणेकरून गरम पाणी घातल्यामुळे ह्याला छान तर्री येते. आता मी ह्यामध्ये आणखीन थोडं पाणी घालून घेते. तुम्ही इथे गरम पाण्याचाच वापर करा. आपल्याला कितपत रस्सा घट्ट हवा आहे किंवा पातळ हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी कमी जास्त करू शकता. आता मी इथे कुकरला चार शिट्ट्या काढून घेते आणि कुकर पूर्णतः थंड झाल्यानंतरच मी ते उघडून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता रस्स्याला किती छान तर्री आले. आता ह्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ह्यामध्ये बटाटे घालू शकता. आता मी ह्यामध्ये दोन मोठ्या आकाराची सोलून घेतलेली आणि अशा पद्धतीने कट करून घेतलेली बटाटे घालते. तुम्हाला जर का साल ठेवायचं असेल तर तुम्ही स्वच्छ धुवून नंतर ती कट करून घ्या. तसेच बारीक चिरून घेतलेली फ्रेश कोथिंबीर आपण ह्यावर घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून ह्याला एक शिटी काढून घेऊ. कुकरमधली वाफ पूर्ण गेल्यानंतरच आपण कुकर खोलून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकतात आपलं झणझणीत आणि चमचमीत असं gavran chicken तयार आहे. चिकन तुम्ही गरमागरम भाताबरोबर किंवा तांदळाच्या भाकऱ्यांबरोबर खा, एकदम छान लागते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच जर का तुम्ही Cook With Nishu या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा कधी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी तुम्हाला रेसिपीचे नोटिफिकेशन येते. Thanks for watching this video.